श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्र येत आहे उद्यापासून, त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज पितृ अमावस्या आहे. पितृ अमावस्येचे सगळे चांगले उपाय सेवा चॅनेलवर दिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी उद्यापासून चालू होणारे शारदीय नवरात्रीचे 9 फुलांच्या माळी आणि 9 नैवेद्य याची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. 3 ऑक्टोबरला पहिली माळ आहे केशरी फुलांची माळ. केशरी काही ठिकाणी विड्याच्या पानाची माळ पण घातली जाते, तर त्यांच्यासोबत केशरी झेंडूच्या फुलाची माळसुद्धा घाला. पहिली माळ केशरी फुलांची आणि नैवेद्य गाईचे शुद्ध तूप. आपल्याला गाईच्या शुद्ध तुपाचा नैवेद्य पहिल्या दिवशी दाखवायचा आहे. तर हे पहिल्या दिवशीच कुठलं फूल आणि कुठला नैवेद्य याची माहिती सांगितली आहे. 4 ऑक्टोबरला रंग हिरवा, प्रसाद साखर किंवा पंचामृत, फूल आहे चमेली किंवा कमळाचं. चमेली किंवा कमळाच्या फुलाची माळ आपल्याला या दिवशी घटाला घालायची आहे. तिसरा नैवेद्य खीर, म्हणजे शेवयाची, तांदळाची, मखाण्याची कोणतीही खीर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. साबुदाण्याची कोणत्याही प्रकारची खीर नैवेद्य म्हणून दाखवा. आणि या दिवशी माळ फुलाची, लाल फुलांची, लाल गुलाब, लाल जास्वंद घालू शकता. दिवस चौथा, रंग केशरी आणि या दिवशी केशरी फुलांची माळ घाला, म्हणजे झेंडूची फुले. नैवेद्य मालपुवा. मालपुवा ज्याच्याकडे फक्त उपवासाचे नैवेद्य दाखवताना मालपुवा ज्यांच्याकडे चालत नाही त्यांनी गूळ तुपाचा नैवेद्य दाखवा. दिवस पाचवा, माळ आहे बेलपत्राची आणि नैवेद्य केळी बेलपत्राची 3 बेलपत्राचा. अशा 7, 11, 21 बेलपत्र एका दोऱ्यामध्ये ओवायचे, त्याची माळ तुम्हाला व्हायची आहे. दिवस सहावा, कर्दईच्या फुलात माळ. कर्दईच्या फुलांची माळ नैवेद्य मध देवीला दाखवा. दिवस सातवा, नैवेद्य आहे गूळ. निळ्या फुलांची माळ, निळ्या फुलांची कोणतीही धोत्रा कोरंटी असते, निळे फूल माळ घाला. नाही मिळालं तर केशरी झेंडूची घाला. सातवा दिवस नैवेद्य नारळ आणि माळ आहे गुलाब किंवा जास्वंद. सातवा नैवेद्य म्हणजे आहे नारळ, गुलाब आणि जास्वंदीची माळ या दिवशी घाला. दिवस वा रंग गुलाबी, नैवेद्य नारळ हा आठवा दिवसला सांगते. सातव्या दिवशी गूळ, नवव्या दिवशी नैवेद्य पांढरे तीळ. ज्याच्याकडे तीळ उपवासाला चालत नाही त्यांनी साखरेचा नैवेद्य दाखवा आणि लिंबाची माळ चालत नाही, झेंडूच्या फुलाची माळ घालू शकता. दिवस दहावा, रंग भगवा, केशरी फुलाची माळ आणि पुरणपोळी किंवा बासुंदी, बटाट्याची भाजी, वरण भात संपूर्ण नैवेद्य दाखवा. नैवेद्य आहे दाखवल्यामुळे सगळीकडे प्रसन्न व घरामध्ये प्रसन्नतेचे, शांतीचे, सुखाचे वातावरण निर्माण होते. म्हणून देवीला आपण नैवेद्य आणि फुलांचे माळ अर्पण करा. धन्यवाद.